आठ वेळा युतीमध्ये ही जागा शिवसेनेने लढलेली आहे. अगदी भार सगळ्यांपासून अनंत गुढे, त्यानंतर मी, त्यामुळे तो आमचा अधिकार आहे आणि आम्ही लढणार, ते विचारायची गरज नाही.
नाही, पण दुसरीकडे भाजपचे मित्रपक्ष आणि आम्हाला पाठिंबा आहे असं सांगणारे नवनीत राणा सध्याच्या खासदार, त्या सुद्धा म्हणतात की आम्ही लढणार आहोत.
तुम्हाला माहिती आहे त्यांची सवय काय आहे ते, की वाटेल ते बोलायची सवय, तशी आम्हाला वाटेल ते बोलायची सवय नाही आहे. जे आहे जे होणार त्याच गोष्टी आम्ही बोलतो. त्यांच्यासारख्या हे होईल, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ह्या गोष्टी आम्ही नाही करत.
परवा ते स्टेटमेंट दिलं त्यांनी की खासदार सॉरी म्हणजे अडसूळ पितापुत्र आमचा प्रचार करतील.
आणि आता काय यात थोडीशी भाषा आपल्याला अवघड वाटेल, परंतु आपण सगळेच कपड्याच्या आतमध्ये नागडे असतो, काही लोक कपड्याशिवायही असतात नागडे. तसं एक म्हण आहे की नंगेसे खुदा भी डरता है. त्यामुळे यांच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया द्यावी? आम्ही एका बाजूला लढणार आहोत, जागा आमची आहे, बी जे पीची जागा नव्हती, ती बी जे पी समजा गेली, पण आपल्याला आता माहिती मिळते परवा जरी गेली तरी तिला ती जागा मिळेल का? आम्ही आमचा क्लेम सोडणार नाही, त्यामुळे आम्ही लढणार, मग कुठल्याही परिस्थितीत आम्ही लढणार.
नाही, पण अशा वेळी जर पक्षाने थांबवलं आपल्याला तर आपली भूमिका काय आहे?
हे पा असं काही होणार नाही, कारण ज्या पक्षामध्ये आज आम्ही आहोत याची पाळंमुळं आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे शिवसेना हा मूळ पक्ष एकनाथ शिंदेचा आहे, ज्या ठिकाणी चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे, ज्याला शिवसेना हे नाव मिळालेलं आहे, त्यामुळे हे नाव घालवणार आम्ही आमची जागा असताना कोणातरीसाठी? आज कुणीतरी येईल, प्रवेश करेल आणि त्याला देतील, ते काय करतील मला पण आम्ही लढणार हे तितकंच खरं आहे.
शिंदे गटाचे पन्नास टक्के खासदार जे आहेत ते कमळ चिन्हावर लढतील असा दावा केला संजय राऊतांनी.
हे पहा, संजय राऊत काय करतात, काय बोलतात, उठल्यापासून त्यांचं हे सगळं गाऱ्हाणं असतं आपल्याला माहिती आहे. संजय राऊतवर का विश्वास ठेवायचा, त्याच्यावर आम्ही उत्तरं का द्यायची? आम्ही असं जर म्हटलं, कारण मूळ शिवसेना आमची आहे आणि जे कोणी आज उद्धव ठाकरेंच्याकडे आहेत ते आमच्याबरोबर येणार आहेत. असल्या खोट्या गोष्टी बोलायची सवय नाही आम्हाला. काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही, तेवढी मॅच्युरिटी दिली परमेश्वराने आम्हाला.
सर, सुप्रीम कोर्टामध्ये दोन आठवड्यानंतर निकाल येईल असं सांगण्यात आलं, तुमची काय प्रतिक्रिया?
आता ज्या काही जजकडून त्या ठिकाणी बोललं जातं ते सगळीकडे प्रसारित झालेलं आहे. दोन आठवड्याच्या गोष्टी कदाचित एका एक आठवड्यात येईल, दोन आठवड्यात तर यायलाच पाहिजे, कारण ती कमिटमेंट त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे निकाल येईल,
प्रकरण काय काय लागतं?
आचारसंहिता लागण्यापूर्वी येईल निकाल? आचारसंहिता लागण्यापूर्वी.
यायला पाहिजे, कारण आता परवा ती कन्क्लूड झालेलं आहे, त्यामुळे आता याला काय हरकत नाही.
तुम्ही म्हटलं होतं सर, बावीस तारखा नवनीत राणा आणि रवी राणा यांनी मॅनेज केले.
काय केलं
बावीस तारखा ज्या कोर्टाच्या मॅनेज केल्या त्यांनी.
ते कोर्टाने कुणी मॅनेज केलं, पण झाल्या ना, बावीस तारखा झाल्या.
आता मॅनेज केल्या का झाल्या ह्या जजवर अवलंबून आहे ना. त्या विषयात आम्ही कसं जायचं, म्हणजे कोर्टावर आरोप केल्यासारखं होईल ना.
तुमच्या बाजूने निकाल लागेल?
का नाही लागणार? हायकोर्टाने एकशे आठ पानाचं जजमेंट दिलेलं आहे, ज्यामध्ये साथीच्या साथीची त्यांची हे आहेत सर्टिफिकेट, ती सगळी खोटी आहेत हे सिद्ध तिथंच झाले. आणि काल त्याची पुन्हा एकदा चिरफाड झालेली आहे, पोस्टमार्टम झालेलं आहे. प्रत्येक सर्टिफिकेट कसं बोगस आहे आणि जजला पण ते पटत होतं असं दिसतंय कोण बॉडी लँग्वेजवरून.
हॅलो.
मागच्या महिन्याच्या चौदा तारखेला सर्व मित्रपक्षांच्या सरकारच्या बैठकी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये झाल्या. त्याच पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व पक्षीय बैठक झाली. मला वाटतं आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या ठिकाणी प्रहारचे बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल दोन आमदार त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले, कारण त्यांचा याच गोष्टीला विरोध होता की नवनीत राणा या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असू नये. त्याचप्रमाणे आमचा विरोध तर त्या ठिकाणी आप-, आपण पाहिला. आणि फक्त एवढंच नाही तर जी भारतीय जनता पार्टीकडून हे तिकीट मागतायत त्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये केंद्रातले त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की आम्हाला नवनीत राणा या लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीतून किंवा सपोर्ट म्हणून चालणार नाहीत. आणि त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टी, मला वाटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कुठल्याही मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा नवनीत राणा या उमेदवार म्हणून नको आहेत.
अ, आज अ, रवी राणा म्हणाले की दोन दहा वर्ष या ठिकाणी खासदार आनंदराव अडसूळ होते, आता त्यांचं वय झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आज तुम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे त्याच पद्धतीनं नवनीत राणांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करतील अडसूळ असं देखील त्यांनी म्हटलं.
झाला बघाशी तो विषय सांगितलं त्याला.
आता तो विषय सांगितला की त्या विषयावर आपण चर्चा न केलेली बरं, ते त्यांचा विषय आहे.
काय आता कोणी काय बोलावं, आपण म्हणतो मारणाऱ्याचे हात धरता येतात, बोलणाऱ्याचे तोंड नाही धरता येत.
मी दुसरा विषय तेव्हाही सांगितलं होतं की हेच उलट आमच्या प्रचारासाठी दिसतील आणि उलट ते न आलेले बरे आमच्या प्रचारासाठी.
आणि आम्हाला त्याची फिकीर पण नसते. आणि लोक तुम्ही न तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का? चायला एक वेळ ते राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने.